ही आहे doorstep रेडिओची प्रस्तुती.
इयत्ता दहावीच्या मराठीचा पेपर पहिला पेपर आहे आणि तो यावर्षी थोडा लवकर म्हणजे एकवीस फेब्रुवारीला होतो आहे. तो दरवर्षी आपण बघतो एक मार्चला असतो, एक नऊ दहा दिवस तो अलीकडे आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर काळजीपूर्वक काही ट्रिक्सचा वापर केला तर आपण ऐंशीपैकी पंच्याहत्तर प्लस मार्क घेऊ शकता. तर doorstep रेडिओमध्ये ऑडिओ स्वरूपातल्या या माहितीत आपलं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आता एक तर मराठीचा जो पेपर आहे तो सर्वात पहिला असतो, म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला खूप टेन्शन असतं. असंख्य असे विद्यार्थी आहेत की त्यांच्यावर मानसिक दडपणसुद्धा असतं. आता जो पेपर आहे तर त्याची जी मांडणी आहे ती ऐंशी मार्काचा लेखी पेपर आणि वीस मार्कांची तोंडी परीक्षा अशी शंभर गुणांची एकूण विभागणी केलेली आहे बोर्डातर्फे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की जर आपल्याला मराठीचा अभ्यास करायचा आहे तर आपण पाठ्यपुस्तकावर भर दिला पाहिजे. म्हणजे आता पुढच्या वर्षी जे मुलं जातील, आता तुमच्याकडे तर खूप कमी कालावधी राहिलेला आहे, तर पाठ्यपुस्तकावर मुख्य भर दिला पाहिजे. इयत्ता मराठीच्या पुस्तकात एकूण बारा धडे, सात कविता आणि चार स्थूल वाचन आहेत. मराठीचा पेपर थोडा लिहायला जास्त असतो, एकूण पाच प्रश्न असतात. जो पहिला प्रश्न असतो तो पाठावर आधारित असतो. पहिल्या प्रश्नामध्ये अ, आ, इ असे तीन विभाग असतात. जो अ आणि आ हा जो भाग आहे तो पाठावर आधारित आणि ई जो आहे तो पाठ्यबाहेरील म्हणजे अनसीन स्वरूपात आहे. या सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे की जे उतारे आहेत तर त्यातील प्रश्न आधी वाचून घ्यावे आणि नंतर उतारा वाचा. म्हणजे काय होतं की जे उत्तर आहे ते लवकर सापडतील आणि वेळेची बचत होईल. आता बहुतांशी मुलं, आता ती त्यांची ट्रिक असू शकते, बहुतांशी मुलं असे पण आहेत विद्यार्थी की ते आधी उतारा वाचतात आणि नंतर उत्तर शोधतात. आता याने काय होतं की आपला जास्तीचा वेळ खर्च होतो आणि बोर्डाच्या परीक्षेमध्ये टेन्शन एकीकडं, त्याच्यात वेळेचं नियोजन महत्त्वाचं. तर म्हणून उतार्यामध्ये आधी प्रश्न वाचून घ्यायचे आणि मग जेव्हा आपण उतारा वाचतो तर चटकन जे प्रश्न आहेत ते आपल्याला सहज सापडतात, म्हणून आपण आधी वाचलं पाहिजे. ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे, ही मुलांनी लक्षात घेतली पाहिजे. जर आपलं लक्ष आहे की बा ऐंशीपैकी आपण किती पंच्याहत्तर प्लस जर आपल्याला गुण मिळायचे असतील ते मिळतात, फक्त तुम्ही या छोट्याशा ट्रिक ज्या आहेत त्या लक्षात ठेवा, अंमलात आणा. खरं तर जो प्रश्न क्रमांक दुसरा आहे हा कवितेवर आधारित असतो, म्हणजे पद्यावर आधारित असतो. यासुद्धा अ, आ आणि ई अशीच विभागणी केलेली असते. येथे कविता वगैरे दिलेली असते, म्हणजे पाठांतर करण्याची गरज नाही. समजा तिथे ऑलरेडी प्रश्नातच एक सातपैकी एक कविता दिलेली असते. आता ज्या विद्यार्थ्यांनी शिकत असताना वर्गामध्ये कविता लक्षपूर्वक ऐकलेली असेल, शिकवणाऱ्याकडे लक्ष केंद्रित केलेलं असेल, तर हा प्रश्न अत्यंत सोपा आहे. आता आमध्ये कवितेसंबंधी कृती करायची असते. आता दुसऱ्यामधील जो ई प्रश्न आहे तर तो रसग्रहणाचा आहे. जो ई प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक दोन मधला जो ई भाग आहे तो त्या कवितेचा रसग्रहणाचा आहे. येथे तुम्हाला ठराविक ओळी दिलेल्या असतात. जर तुम्हाला पेपर सोडवण्याचे तंत्र माहीत असेल तर खूप सोपा जातो पेपर. म्हणजे कोठे कोणता मुद्दा लिहायचा हे लक्षात आलं म्हणजे झालं रसग्रहण. आणि रसग्रहणाला चार गुण असतात. आता रसग्रहणामध्ये काय आहे, महत्त्वाचे तीन पॉईंट्स आहे. पहिलं म्हणजे आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि त्याचे भाषिक वैशिष्ट्य. आता रसग्रहण लिहिण्याच्या ज्या ट्रिक्स आहेत त्या काय आहे की पहिल्या नंबरवर आशय सौंदर्य. आता यात काय कवितेचं नाव किंवा त्या कवितेच्या कवी कवित्रीचं नाव आणि त्या कवितेचा थोडासा प्रश्न. दुसरा भाग काय त्यातला रसग्रहणातला काव्य सौंदर्य. ज्या प्रश्नात ओळी दिलेल्या असतात त्या ओळींचे स्पष्टीकरण आपल्याला काव्य सौंदर्यात करायचं असतं. आणि तिसरं काय आहे, भाषिक वैशिष्ट्ये. म्हणजे त्या दिलेल्या ज्या ओळी आहेत त्या कशा उपयोगी आहेत, कशा पद्धतीने आहेत, अलंकारित भाषा आहे का, वृत्तबद्धता आहे का, किंवा यमक साधलेला आहे की मुक्त छंद आहे, हे इथे लिहायचं असतं. म्हणून या तीन गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. म्हणजे रसग्रहणाचे जे चार गुण आहेत ते आपल्याला मिळतील. आता आपण जाऊ प्रश्न क्रमांक तीनकडे. आता प्रश्न क्रमांक तीन जो आहे तो स्थूल वाचनावर आहे. तीन प्रश्न विचारलेले असतात, त्यापैकी आपल्याला दोन प्रश्नांची उत्तर लिहायची असतात. एक सोमत असतं आणि दोन धड्यांवर आधारित असतं. आता बघा, आपल्याला दहावीच्या पुस्तकात स्थूल चार चार आहेत. स्थूल वाचन किती? चार आहे. आणि परीक्षेत त्याच्या खालचे जे स्वाध्याय प्रश्न आहेत तेच विचारलेले असतात. तर विद्यार्थ्यांनी जर या चार स्थूल वाचनांच्या प्रश्नांची तयारी केली, एका अर्थी पाठांतरच केलं, तर निश्चितच याचा फायदा विद्यार्थ्यांना होतो म्हणजे होतो. आता यामध्ये जे स्वमत आहे ना ते आपण नक्की लिहिलं पाहिजे. तुम्ही पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह दोन्ही लिहू शकता, पण विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त पॉझिटिव्ह लिहिण्याचा परत प्रयत्न करावा, म्हणजे त्यांनी निश्चित फरक पडू शकतो. निगेटिव्ह लिहिण्याकडे कमी कल आपला असला पाहिजे विद्यार्थ्यांचा, आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला पाहिजे तो पॉझिटिव्हचा.
आता प्रश्न क्रमांक चौथा हा सोळा गुणांचा आहे, जो की व्याकरणावर आधारित प्रश्न आहे. यात काय आहे? समास आहे, शब्दसिद्धी आहे, वाक्प्रचार, शब्दसंपत्ती, विरामचिन्हे, पारिभाषिक शब्द इत्यादी. आणि यातले व्याकरण खूप सोपे असते. आता जे विद्यार्थी दहावीला आहे ना, त्यांनी कधी काळी तिकडे पाचवीला असताना स्कॉलरशिप, मंथन किंवा नवोदयसारख्या, सैनिकी शाळासारख्या परीक्षा दिलेल्या असतात, ते तिकडं अतिशय सोपा विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, समास, शब्दसिद्धीमध्ये तर हे अतिशय सोपं आहे, खूप सोपं आहे. म्हणजे त्याच्यामुळं हे याच्यावर आपल्याला हे सोळा गुण जर आपल्याला पंच्याहत्तर प्लस गुण मिळवायचे तर हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आता आपण जाऊ प्रश्न क्रमांक चारकडे, जे पत्रलेखन, जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन, निबंध लेखन यासुद्धा अ, आ आणि ई अशी तीन विभागात विभागणी केलेली आहे. तीन भागामध्ये याची विभागणी केलेली असते. यात अ मध्ये पत्रलेखन आणि सारांश लेखन असते. आता यात विद्यार्थ्यांनी पत्रलेखनाला प्राधान्य दिलं पाहिजे आणि पत्रलेखनातही अनौपचारिक म्हणजे जे कौटुंबिक पत्र आहे ते पत्र लिहिलं पाहिजे. आता प्रश्नामध्ये तिथं ऑलरेडी मुद्दे दिलेले असतात, फक्त आपल्याला जर पत्रलेखनाचा पॅटर्न माहीत आहे, आणि मला वाटतं तो शिकत असताना विद्यार्थ्यांनी तो पॅटर्न माहीत असतोच. यात म्हणजे दिनांक, मजकूर लिहिताना किमान दोन किंवा तीन पॅराग्राफमध्ये याच्यामध्ये विषय व्यवस्थित मांडून होतो, शेवट आणि पत्ता, पत्ता लिहिताना यात मोबाईल नंबर आणि ईमेल आवर्जून म्हणजे लिहायचंच आहे. फक्त मजकूर लिहिताना पूर्णविराम, स्वल्पविराम काळजीपूर्वक लिहावं. म्हणजे जसे तुम्ही सुटसुटीत पत्र लिहिले तर तुम्हाला सहापैकी सहासुद्धा गुण मिळू शकतात आणि तुम्ही सहज ऐंशीपैकी पंच्याहत्तर प्लस जाऊ शकतात, काही शंका नाही. फक्त ह्या ज्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. प्रश्न पाचमधील आमध्ये आता इथं मला सांगायचं की मित्रांनो तुम्ही ऐकत आहात, भविष्यातसुद्धा तुम्ही दहावीनंतरसुद्धा स्पर्धा परीक्षा वगैरेकडे जाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाईक नाही केलं तरी हरकत नाही, काय हरकत नाही, लाईक करू बी नका, पण सबस्क्राईब निश्चित करा. भविष्यात जर व्हिडिओ आले तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता प्रश्न क्रमांक पाचमधील आमध्ये काय आहे? जाहिरात लेखन, कथा लेखन, बातमी लेखन. आता यापैकी तुम्हाला दोन सोडवायचे असतात. तर मुलांनी समजा जाहिरात लेखन करायचं ठरवलं तर याच्यामध्ये काय करतं, काही काही मुलं खूप सारे चित्र काढतात, तर याच्यामध्ये फार चित्र काढू नये, एखादे आपलं चित्र काढावे आणि जाहिरात लेखन लिखाणावर जास्त भर द्यावा. लिहिताना सुरुवातीला अलंकारी भाषेत दोन वेळी वापराव्यात, दुकानाचं नाव असावं व्यवस्थित, त्याच्यानंतर त्या दुकानाची वैशिष्ट्ये आपल्याला मांडता आलेली पाहिजे, आपला पत्ता व्यवस्थित लिहिलेला असावा. पण शेवट पण असं करावं की एखादा ग्राहक जो आहे तो आपल्यापर्यंत आलाच पाहिजे.
बातमी लेखनपेक्षा विद्यार्थ्यांनी कथा लेखन करावं, कारण येथे काही पॉईंट्स दिलेले असतात, आपल्याला फक्त कल्पनाशक्तीने ती कथा पुढे लिहायची असते. आणि प्रश्न क्रमांक ईमध्ये प्रसंग लेखन आणि निबंध लेखन किंवा आत्मकथन यापैकी एक लिहायचे असते. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठीचा पेपर सोडवताना व्याकरण खूप महत्त्वाचे असते, शुद्ध भाषा खूप महत्त्वाची असते, कारण की मराठीचा पेपर आहे. अशुद्ध लिहिल्यास मार्क कापले जाऊ शकतात, कापले जातात. त्यामुळं या बाबीकडे लक्ष द्यावे. यासाठी जास्तीत जास्त वाचन महत्त्वाचे आहे. पेपर लिहिताना पेपरच्याच क्रमाने लिहायला प्राधान्य द्या. काही मुलं निबंध आधी लिहितात, यांनी काय होत नाही, पण तुम्ही दिलेल्या क्रमाने जर पेपर सोडवला तर सुरुवातीला काय असतं, उतारे असतात आणि त्यांनी सुरुवात जी असते ती खूप छान होते. कोणत्याही गोष्टीची सुरुवात चांगली झाली की मग त्याचा शेवटही चांगला होतो. आणि समजा तुम्ही आधी निबंध लेखन करायला सुरुवात केली तर निबंधाला थोडा विचार करावा लागतो, त्यामुळे वेळ जाऊ शकतो. सुरुवातच थोडी जर अडखळत झाली तर त्याचा एक परिणाम होतो आपल्यावरती. आणि शेवटी विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं टेन्शन, कोणत्याही प्रकारचा दबाव परीक्षा सोडवताना घेऊ नका. तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा की पेपर हा तीन तासांचा नसून जवळपास एकशे ऐंशी मिनिटांचा आहे. यांनी तुमच्यामध्ये एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी येईल आणि निश्चितच तुम्हाला पेपर सोडवताना या गोष्टीचा फायदा होईल. तर सर्व मित्रांना, सर्व विद्यार्थी मित्रांना या वर्षीच्या बोर्डाच्या पेपरसाठी खूप शुभेच्छा. तुम्ही सर्वांनी जर या ट्रिक्सचा वापर केला तर तुम्ही निश्चिंत ऐंशीपैकी पंच्याहत्तर प्लस जाता आणि जूनमध्ये, मेमध्ये जेव्हा कधी निकाल येईल तर तुमच्या मार्कशीटमध्ये, मार्क मेमोमध्ये मराठीच्या कप्प्यासमोर तुम्हाला खूप पंच्याहत्तर प्लस प्लस तिकडाचे जे काही गुण आहे असे तुम्हाला पंच्याण्णव शहाण्णव गुण शंभर पैकी मिळतील. तर पुनश्च एक वार तुम्हाला खूप शुभेच्छा. शेवटी पुन्हा सांगतो, जर नवीन असाल, चॅनलच नवीन आहे त्यामुळे तुम्ही सगळे नवीन आहात, सबस्क्राईब जरूर करून ठेवा.